तर मित्रांनो आपल्या आईने मस्तपैकी बनवले बघा ही चिकन फ्राय, आपल्या धनगरवाड्यावरची धनगरी चिकन फ्राय कशी काय एकदम झणझणीत. तर मित्रांनो मस्तपैकी चुलीला जाळ लागलाय आणि या ठिकाणी बघा काय आपला वाड्यावरचा मस्तपैकी chicken रस्सा. तर रस्सा बघा मित्रांनो कसा दिसतोय एकदम खमंग तरतरीत. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजच्याला आपली मेंढरं चाराय नेलती आणि आज आपल्याबरोबर दादा सुद्धा मेंढरा होते. तर पावसा पाण्यामुळे भरपूर माणसं दमत्यात, कारण का तर मेंढरं पावसा पाण्याची लय पळत्यात. तर आपलं दादा आता मेंढरा कोण लय दमून बिमून आल्यात. तर दादा म्हणलं आपल्याला आता मस्तपैकी chicken घेऊन ये. तर मित्रांनो आजचा आपल्या वाड्यावरचा स्पेशल chicken रेसिपीचा व्हिडिओ असणार आहे आणि आपले chicken आई कसं काय बनवते ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहिजे. चला तर मग काय बनवायचे
chicken बनवायचंय ना.
chicken recipe. मित्रांनो आज आपल्या वाड्यावरती बनणारी मस्तपैकी chicken recipe.
हा,
तर काय करते आता
आता कांदा चिरून घेते ना त्याला.
चिकनसाठी आपली आई कांदा चिरून घेते. मित्रांनो chicken बिकन आणूस तर आईने वाटण बिटण वाटले, पण आता आपलं इथून मोर आई आपलं कसं chicken बनवणार आहे ते संपूर्ण वातावरण पाहायचं आहे तुम्हाला.
खोबरं वाटलं
हां हां
खोबरं वाटलं, डाळ भाजून वाटली, कांदा भाजून वाटला.
हां एकदम झणझणीत मित्रांनो गावरान पद्धतीने आपली आई बनवणारी chicken recipe. तर आई आता मस्तपैकी कांदा चिरून घेते मित्रांनो का या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपला आईने खोबरा वाटलाय, या ठिकाणी आपली डाळ आणि या चिळ्यावरती चिरते कांदा. तर असा आई कांदा वाटल्यावर असा चिरून का टाकते,
अं, चिरून टाकले कालवण चांगलं होतं ना.
चांगलं लागतं ना चिरून टाकल्यावर बी चांगलं लागतं, वाटून बी आणि चिरून बी.
हा,
मित्रांनो एकदम जबरदस्त आपली आई बनवणारी chicken recipe.
आता इकडं कोरडा कांदा भाजस तर ही chicken वतून धुवून घ्यायची.
तर मित्रांनो आपला आता आई इकडं चुलीव कांदा भाजतोय, तोवर आपली आई आता मस्तपैकी chicken धुवून घेणार आहे. एक किलो chicken आपलं हे मस्तपैकी आता धुवून घ्यायचे. तर या ठिकाणी मस्तपैकी आपला कांदा भाजतोय बघा. या असा कोरडा कोरडा भाजल्यावर त्याचा तिखटपणा जातो नाही, चवदार लागतो.
हा, चवदार लागतो.
आणि या ठिकाणी आपलं chicken मस्तपैकी आता धुवून घेते या. एकदम झणझणीत कार्यक्रम करायचे का नाही.
हा, झणझणीतच कार्यक्रम करायचा.
हम्म आता कांदा आपला थोडासा भाजलाय, तेल टाकते बघा. तर मित्रांनो पावसाची मधून अधून पाळी येते या, आणि पावसाची पाळी आल्यामुळं आपलं पालबेल आईने देऊन ठेवले या, ते पालबेल दिले आणि आई बनवते या ठिकाणी chicken. आई पाळी येते ना पावसाची,
येते ना सारखीच वरावर. आता पावसाचाच दिवस आलं, पावसाचाच दिवस आला आता.
हा त्यामुळं आपलं पालबेल देऊन ठेवलं या.
हा, आता या chicken थोडीशी हळद टाकून घेते.
आधी हळदी मिठाचं बनवायचा.
आधी हळदी मिठाचं बनवायचं.
तर थोडीशी हळद बी टाकली मित्रांनो आईने. आता
आता हळद टाकून झाली, आता थोडं मीठ टाकून घेते.
चमचे चमचे नाही होई.
चमचा आहे बर, आता ह्या पावसात दिसतात, उन्हाळ्यात चमचा तांब भरतो.
हम्म हा
मिठात ठेवला ना पावसाळ्याचा की त्याला तांब लागती.
हा त्यापेक्षा आपलं डास डबड्याच्या झाकणानेच टाकायचं मीठ बेटा.
हा, डबड्याच्या जात नाही होता उन्हाळाभर चमचा, उन्हाळ्याचा काय तांब लागत नाही, पण ह्या दिवसात साधा असतं ना.
हा हम्म
आता या हळद टाकून झाली, मीठ टाकून झालं, कांदा तळून झाला. आता chicken धुवून त्यात टाकायचे.
चांगलं मस्तपैकी धुवून टाकून घ्यायचंय मित्रांनो. तर आता हे chicken आपलं चांगलं स्वच्छ धुवून हळदी मिठाचं शिजवून घ्यायचंय आता मस्तपैकी. आपल्या वाड्यावरची chicken recipe आहे मित्रांनो. आज जरा अंधारच पडलाय त्यामुळे एवढं काही नीट दिसत नाही, पण होती आपल्या दादांची इच्छा, तर म्हणलं आता आपलं रात्रीचं बी कसं आपण बनवतो ते दाखवा आपल्या पब्लिकला.
हे खोबरं का टाकायचं, हे मटणाबरोबर खोबऱ्याचा रस चांगला उतारतो.
हां मग अशीच आपलं खोबरं बिबरं वाटलं या.
हा, खोबरं बिबरं वाटल्यावर ते काय होतं, रस चांगला उतारतोय ना त्याचा.
हां म्हणजे हळदी मिठाच्या मटणातच टाकायचं खोबरा.
टाकायचं म्हणजे रस उतारतो, शिजतो खोबरा बी.
हां चांगलं चमचमीत लागतं मित्रांनो. तर आपल्या आईने मस्तपैकी खोबरा टाकलाय मित्रांनो ह्याच्यामध्ये. आणि बघा असं तेलातच शिजवायचं आता या.
नुसतं तेलातच पाणी अजिबात टाकायचं नाही, ह्याला अंगठीत पाणी सुटतं.
अंगचं चिकनला पाणी सुटतं.
म्हणजे चव पाणी टाकल्यावर चवदार नाही लागत, असं चवदार लागतं अंगच्या पाण्यात शिजवल्यावर.
हां असं तेलात शिजवलं ना मित्रांनो एकदम चमचमीत.
असं लय गडबड गडबडी नाही करायचं त्याला, नियार असं तेलात मुंजूळ जाळ घालून ते शिजतं.
हम्म हो का खोबऱ्याने बी चांगलं रसरशीत आपलं हळदी मिठाचं मटण तयार केले आईने. तर मित्रांनो हे छोटं पोरगं कोणी माहिती का? तर हे आपलं तुका तात्या, तुका तात्यांचा भाऊ आहे हा भाऊ बघा. तात्या भाऊ शाळेत जातो का?
नाही ना बाळा.
अजून भाऊला शाळेत नाही घातला. आणि आपलं दादा सुद्धा आले ते, आपलं तात्यांचा सुद्धा वाडा आहे, ते वाड्यात त्याकरता आपलं दादा आले ते बसायला. दादा मग
आलोय तू का त्याचा होता वाडा इथं आपला वाडा आलाय तेव्हा तो का त्याच्या इथं बसाय आलो या गडीभर म्हणलो आपलं गप्पा चप्पा मारा होता.
हा मग काय, हा मग काय असं एकामेकाक जाऊन गप्पा छप्पा मारायला गावत्यात. तर या आपल्या रंजाई काकू आहेत या ठिकाणी. रंजाई काकू जरा लाजते ते मित्रांनो. तर आता व्हिडिओमध्ये यायला भरपूर आपली नाही का अशी नवीन नवीन माणसं लाजत्यात. आता ज्यांना आपण बोलायला बी लाजत्यात. तर आपलं हे तात्या येतो का, हे तुका तात्या आपलं दादा बसले ते. आणि या ठिकाणी ही आपली तुका तात्यांची दोन नंबरची पोरगी, हिचं नाव काय आहे तात्या? साक्षी. ओय साक्षी, बघा साक्षी. साक्षी शाळेत जाते का? साक्षीला बी नाही अजून मित्रांनो, म्हणजे आता थोड्या दिवसात लावायचे ज्यांना शाळेत. हे आपला भाऊ असं पोरं बिरं असल्या वाड्या बरं वाटता.
होय तात्या?
बरं वाटतं.
हा मग काय, आपलं दादा बसले तर या ठिकाणी. दादा काय खायचे?
हा आज काय म्हणलं आणावं मटण, मटण खावावं.
काय खायचे आज? हा तर मित्रांनो chicken जरी असलं तरी आपल्या इकडं मटणच मानतात. आणि आता आम्हाला सवय झाली chicken आणलं की chicken, मटण असलं की मटण. तर मित्रांनो ह्या आहेत आपल्या बायड्या काकू. जेवण केलं का?
केलं की.
हा केलं ना. तर जेवण बिवण केलं. पावसा पाण्याचं लय हाल होत्यात.
हा, जेवण केलं, आता दूध जायचे, भांडी घासायची आत.
हा हा मग काय. तर मित्रांनो ह्या आहेत आपल्या बायड्या काकू. पावसा पाण्याचं तुम्हाला हाल होत्यात का?
हा, होतेत ना बाबा.
मग काय पाल मित्रांनो हो का, यारवाळीच पाऊस टिपी टिपी पाऊस येतोय, त्याकरता आपली यारवाळीच पाल बिल देऊन तयार या.
हा, पालं बिलं देऊन तयार झाल्यात, स्वयंपाक केलाय, आता जेवण झाल्यात.
हा मस्तपैकी बसले ते जेवण बिवून.
आता दूध इर जायचं या.
कंत ह्याच्यात आता काय कसं इराजणार याला तुम्ही
हे. आता ह्याच्यात दही टाकायचं आणि जा हा जाखान ठेवायचं, पाणी ठेवलंय खाली थंड व्हायसाठी.
थंड करून? हो का मित्रांनो, असं म्हणजे मेंढराचं मेंढराचं आहे का शेरडाचं?
मेंढरा शेरडाचं आहे दोन्हीच बी.
हा मेंढरा शेरडाचं मिक्सच दूध आहे. आणि मित्रांनो हे आधी दूध चांगलं साह्य वस्तर तापवलं ना, साह्य वस्तर तापावलं.
हा,
आणि असं मित्रांनो तापावलं की लगेच जर त्याच्यात समजा दूध इरजण टाकलं तर काय होतं?
ते फटरवण्यावानी होत असं.
हा नासत म्हणजे.
हा.
तर आपलं असं दूध प तापवून त्याला चांगलं थंड होऊन द्यायचं आणि मग त्याच्यात थोडंसं दही टाकून सकाळ आपल्याला दही खायला तयार. हा सकाळ दही तयार खायला होईल आपल्या बायड्या काकूंच्या इथं.
हा. हा.
आता तुम्ही म्हणता ह्या बालिंग्याला साईडला का बांधले? तर मित्रांनो हा आपला आहे इजापुरी बालिंगा. आणि ह्यांचं हे बालिंग कसं असतं, बालिंग लढतात बालिंग्यांसंग. तर हे बालिंग खूप महाग असतात, मोठ्या रकमेचं असतात. आणि जे आपलं गावरान बालिंग आहे ना ते जर लढलं तर असं मरण्या बिरण्याचा चान्स जास्त असतो. त्याकरता आपलं हे आपलं आता इथं वाडा एकत्र असल्यावर बऱ्याच जणांचं बालिंग असतं. बालिंग ह्याच्या वागरत ना त्याच्या वागरत जातात, काही असं इकडं तिकडं लढी खेळतात. आणि त्यापेक्षा त्यांनी बघा आपला बालिंग असं साईडला बांधून टाकलाय. तर मित्रांनो आपलं आता हळदी मिठाचं हे chicken मस्तपैकी शिजलं काय?
शिजलंय का काय बघती ना.
आता बघतोय आपली आई बघा, जरा ताटात काढून घेते इकडं. पाणी घेतलंय मित्रांनो, नाही ते गरम गरम एकदम जोरात भासतं बाबा. शिजलंय काय?
शिजलंय ना हे काय शिजलंय काय तुटतो या.
हा तुटतंय म्हणजे शिजला.
हा.
तर आपलं chicken मस्तपैकी मित्रांनो हळदी मिठाचं शिजलेलं आहे. आणि आता मस्तपैकी आपल्याला बनवायचा रस्सा, रस्सा फ्राय मस्तपैकी आपली आई बनवणार आहे. तर आता हे असं शिजल्यावर आता काय टेन्शन नाही, लगेच होईल.
तर लगेच होते आता.
आता लगेच होईल
आता हे मटण शिजलं या. आता हे मटण काढून घेते.
असं कढईत. हा
हा, कढईत काढून घ्यायचं मग बनवायचं.
शिजलेलं आता त्या बोगल्यात बनवायचे, त्यामुळं आपली आई मित्रांनो इकडं कढईमध्ये काढून घेते सगळं आपलं मटण.
आपलं सगळं chicken कढईमध्ये आईने आता ओतून घेतले आणि आता ह्या बुगल्यात मस्तपैकी आपला रस्सा बनवायचा आहे का नाही आई? रस्सा तयार होणार आहे मित्रांनो आता मस्तपैकी आपला.
आता हे वाईट मटण परतून घ्यायचंय. वाईट तेल टाकते,
तर मित्रांनो आता मस्तपैकी आपलं मटण बिटण शिजले. तर आता आपलं फ्राय जे म्हणतो ना आपण फ्राय, त्यालाच आमच्यात म्हणतात परतायचे. तर आता आई आपली मस्तपैकी मटण परतून घेणार आहे बघा.
थोडा मसाला टाकून घेते.
दुर्लय झालाय ना आई?
दूर लय होतं या ओली लाकडं येतं ना,
हम्म, पावसाने ओली झालेल्या मित्रांनो. लाकडं बिकडं अशी ओली असली ना जळणं कमी आणि दुरच जास्त नसतं, डोळं आपलं जाम होऊन जातात दोराने. आता मस्तपैकी आपलं मसाला हे टाकून घेतलंय मित्रांनो ह्याच्यात.
ह्याची गिरवी करून घेतली अशी.
आता अशी चांगली ग्रेव्ही केली आपल्या मसाल्यांची.
आणि त्याच्यात आता हे
मटण परतायचा
हा मटण परतून घ्यायची.
मस्तपैकी परतायची आता. तर आपलं मटण आधीच शिजलं होतं मित्रांनो. तर असं मसाला टाकलं सगळं मसाल्यात. आता हे असं मस्तपैकी परतून झालं की आपली सुकी फ्राय म चिकन फ्राय तयार झालेली आता. अजून थोडं त्याला मस्तपैकी परतायचं आहे,
दादा जेवाय हा परतायचे ना.
असं मस्त परतायचं. तर मित्रांनो आता मस्तपैकी आपली फ्राय झाली तयार. आता रस्सा बनवायचा आणि फ्राय ब्राय काढून घेतली. आता चुलीला जाळ लावते मस्त. आता बनवायचा आहे रस्सा एकदम झणझणीत.
आता हे चांगलं झालं सुक्क परतून, हा फ्राय झाले.
फ्राय झाली हो का. तर मित्रांनो आपल्या आईने मस्तपैकी बनवले बघा ही चिकन फ्राय, आपल्या धनगरवाड्यावरची धनगरी चिकन फ्राय कशी काय एकदम झणझणीत. तर आपली चिकन फ्राय झाली आता. आणि आता काय बनवायचे आहे?
आता वाय चुरून मुरून खायला रस्सा.
फ्राय आपली तोंडी लावायची, चुरून मुरून खायला रस्सा तयार करायचा.
हा आता रस्सा तयार करायचा.
आता रस्सा बी तयार होणार आहे मित्रांनो आपला. आपल्या आईने मस्तपैकी आता रश्श्याला बी मसाला बिसाला टाकून घेतले मित्रांनो. आणि आता ह्याच्यात मस्त बनवायचा आहे झणझणीत रस्सा. हो का.
आता मसाला टाकून तेल टाकून घेतलं.
हम्म,
आणि आता हे वाटण मगाचं,
मग अशी डाळण ती वाटलेल्या.
हा डाळ कांदा खोबरा तर मगाशी टाकला होता. ते असा
खोबरा तर हळदी मिठालाच टाकलेला.
हा असं करून ते आता असं चांगलं हलवून घ्यायचे.
ग्रेव्ही बनवायची, ग्रेव्ही मित्रांनो, आपलं शुद्ध भाषेत म्हणलं की मसाल्यांची ग्रेव्ही. आणि आपली आईन ती म्हणतात ह्याला चांगलं हलवून घ्यायचं असं मस्तपैकी. तर हो काय आपली बारकी कढई भरून मित्रांनो वाटण वाटून ठेवले आईने.
गमेलय गमेल गमेलय बार.
हा बारकूसं गाम्यालं. तर आईने आता त्यातलं जाऊ का अशी चांगली ग्रेव्ही बनवली मस्त झणझणीत. आणि आई आता आपली तयार करणार. धूर बघा मित्रांनो, इतका धूर आहे ना, लाकडंच पेटानात, कारण का आता पावसाने भिजलेले लाकडं, त्यामुळे ते किती जाळ लावा त्याचा नुसता धूरच होतोय, जाळ होतोय पण धूर बी लय होतोय.
आता हे थोडं रश्यासाठी आणि मीठ टाकून घेते म्हणजे रस्सा चवदार लागत.
हा आळणी बिळणी असल्यावर चव जाते सगळी जेवणाची. आपल्या आता चव यावं म्हणून मस्तपैकी आता बी थोडं मीठ टाकले, अशी ग्रेव्ही केली तयार.
आणि आता हे कालवण वतायचे त्याचे आणि पाणी.
आळणी पाण्याचं कालवण वाटायचे हो का. तर मित्रांनो मस्तपैकी चुलीला जाळ लागलाय आणि या ठिकाणी बघा काय आपला वाड्यावरचा मस्तपैकी chicken रस्सा. तर रस्सा बघा मित्रांनो कसा दिसतोय एकदम खमंग तरतरीत. तर आपल्या आईने आता हा चिकनचा रस्सा अशी कढाई घातलाय आणि उकळला की काढला म्हणायचं ना,
हा उकळला की झालं त्याला.
कालवणच झालं मग आपलं जेवण तयार. भाकरी बिकरी तर आपल्या आईने बनवूनच ठेवले ते.
भाकरी लवकरच केलती आज, वाडा बसल्या जाग्या होता, बसल्या जाग्या बसल्या लवकर होत या.
हां स्वयंपाक पाण्या फक्त chicken आणाय लेट झाला आपल्याला.
हा पावसाचे chicken आणाय नाही तर येरवाळीच झालं होतं सारं.
हम्म आतापर्यंत आपण जेवण झोपलो बी असतो मित्रांनो. आपल्या आईने मस्तपैकी chicken बरं तोंडी लावायला खाण्यासाठी कांदा बी चिरलाय मित्रांनो. हा बघा मस्तपैकी कांदा बिंदा चिरलाय आणि आता आपली आई करते ताट जेवायला. हो का, जेवण्यासाठी मस्तपैकी ताट तयार करते. आणि आपला रस्सा बी उकळत आलाय, थोडाच उकळायचा राहिलाय आता, उकळलाच, उकळीच फुटली मित्रांनो.
उकळलाच.
तर आपला रस्सा उकळला मित्रांनो, मस्तपैकी तयार झालाय आपला हा वाड्यावरचा रस्सा. आता जेवण म्हणजे आपलं जेवाय तयार. आपलं दादा कसं काय लागतंय सांगतील तुम्हाला. तर मित्रांनो मस्तपैकी आपलं जेवणाचं ताट हे आता वाढून दिले आपल्या दादांना. तर आपलं दादा आता मस्तपैकी जेवण करते ते. या ठिकाणी आपली ताई बी जेवण करते मित्रांनो. दादा कसं काय झाले?
एकच नंबर झाली या, मस्त झाली या.
मस्त झाले ना? तर आपलं दादा जेवण करते मित्रांनो. तर मित्रांनो आजचा आपला रेसिपीचा व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.